हाय फ्रेंड्स स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनल मध्ये काही महिलांना पेंडन असलेले मंगळसूत्र घालायला आवडतात तर काहींना वाटी असलेले मंगळसूत्र घालायला आवडतात तसेच लग्न झालेल्या महिला साडी नेसल्यानंतर गळ्यात सुंदर सुंदर दागिने घालतात त्यामध्ये मंगळसूत्र हा दागिना आवडीने परिधान केला जातो तर मैत्रिणी आजच्या या व्हिडिओमध्ये फॅन्सी वाटी मंगळसूत्राच्या काही आकर्षक डिझाईन्स आणि पॅटर्न्स आपण पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा सध्या असे डिझायनर वाटी मंगळसूत्र खूपच फॅशन मध्ये आहेत असे मंगळसूत्र घातल्यानंतर खूपच आकर्षक दिसतात मोठ्या मंगळसूत्रामध्ये या डिझाईन्स वाट्या अतिशय सुरेख दिसतील गोल किंवा चौकोनी आकाराच्या वाट्या मंगळसूत्रामध्ये सुंदर दिसतात तसेच शॉर्ट मंगळसूत्रामध्ये वाटी मंगळसूत्रावर लहान आकाराच्या रुबी आणि माणिक तुम्ही घेऊ शकता डेलि साठी त्याऐवजी तुम्ही स्टोन मोती किंवा तुमच्या आवडीच्या रंगाचा एखादा खडाही लावून तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता वाटीप्रमाणेच मंगळसूत्राच्या सरीमध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला कस्टमाइज करून घेता येतात जेणेकरून ते मंगळसूत्र अधिक सुंदर दिसते काही नाजूक ना नाजूक डिझाईन चे असलेले मंगळसूत्र घालायला आवडतात त्यामध्ये रोजच्या वापरासाठी तुम्ही अशा डिझाईनच्या वाट्या असलेले मंगळसूत्र बनवून घेऊ शकता तुम्हाला जर जास्त हेवी लूक हवा असेल तर तुम्ही मंगळसूत्रामध्ये या प्रकारच्या वाट्या बनवून घेऊ शकता त्यावर सोन्याचे सुंदर नक्षीकाम करण्यात आले आहे तसेच अशा पद्धतीने फुलाचा आकार असणाऱ्या डिझाईन्स मंगळसूत्रामध्ये घातल्यावर खूपच छान दिसेल मॉडर्न स्टाइलिश लुक देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे स्टोन लावलेले डिझाईन चे वाटी मंगळसूत्र निवडू शकता तुम्ही ते अमेरिकन डायमंड किंवा रिअल डायमंड अशा दोन्ही प्रकारात घेऊ शकता जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये काळी मणी जास्त हवे असेल तर वाटी मंगळसूत्रामध्ये अशा फॅन्सी डिझाईन्स तुम्ही निवडू शकता खूपच सुंदर सुंदर आणि आकर्षक या डिझाईन्स आहेत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद